नमस्कार, मी सविता, swaaddelite चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, उन्हाचा तडाखा वाढत चालला आहे आणि अशातच जर का आपल्याला थंडगार सरबत मिळाले तर किती छान वाटेल. म्हणूनच swaaddelite चॅनलच्या किचनसाठी आम्ही काही नवीन प्रॉडक्ट्स खरेदी केली आहेत. चला तर पाहूया काय काय आणलं आहे. हे आहे कोकोनट पेअर सिरप, हे आहे green apple syrup, blue curacao syrup आणि हे आहे पेरू क्रश. तसेच आपण आणला आहे जिरा मसाला सिरप. आता या सर्व प्रॉडक्ट्सचा वापर करून आपण काही रिफ्रेशिंग अशी सरबते बनवणार आहोत. तर मित्रांनो, येणारे सर्व व्हिडिओ नक्की पहा, अजिबात चुकवू नका आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ आणि रेसिपीज कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा.